नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 ऑक्टोबर पासून आपल्याला देशामध्ये मोदी सरकार सोयाबीनची खरेदी सुरू करताना दिसणार आहे. मग सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 ऑक्टोबर पासून देशामध्ये मोदी सरकार सुरू करणार हमी भावावरती सोयाबीनची खरेदी. मग 15 ऑक्टोबर पासून मोदी सरकार कोणत्या राज्यामध्ये हमी भावावरती सोयाबीनची खरेदी सुरू करणार आणि मोदी सरकार हमी भावावरती आपल्याला देशामध्ये सोयाबीनची खरेदी किती करताना दिसणार आणि याचा परिणाम आपल्याला भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं होताना दिसणार आहे, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 ऑक्टोबर पासून देशामध्ये मोदी सरकार सुरू करणार हमी भावावरती सोयाबीनची खरेदी. मग मोदी सरकार कोणत्या राज्यात हमी भावावरती सोयाबीनची खरेदी सुरू करणार आणि ही खरेदी किती होणार आहे, याचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, या प्रत्येक प्रश्नाचा आता अचूक उत्तर तुम्हाला देणार आहे की मोदी सरकारची जी खरेदी 15 ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे याचा परिणाम भविष्यात भावावरती कसा होणार. लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशामध्ये जी बाजारभाव पातळी आहे ती 4700च्या आसपास आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जेव्हापासून अमेरिकेनं व्याजदरात कपात केली तेव्हापासून बाजारभाव एकतर्फी वाढ दाखवतोय. जो बाजारभाव $10 प्रति बुशेल्स पर्यंत होता तो सध्या 7% वाढून तब्बल $10.70 प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचलाय. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातून तेजीचे संकेत आपल्याला देशांतर्गत बाजाराला मिळताना दिसत आहेत. पण सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे 15 ऑक्टोबर पासून मोदी सरकारची हमी भावावरती खरेदी सुरू होणार आहे.
मग मोदी कोणत्या कोणत्या राज्यामध्ये या ठिकाणी खरेदी सुरू करणार? तर लक्षात घ्या, नंबर 1 महाराष्ट्र, नंबर 2 मध्य प्रदेश, नंबर 3 तेलंगणा आणि नंबर 4 कर्नाटक. या 4 महत्वाच्या राज्यांमध्ये मोदी सरकारची हमी भावावरती खरेदी होणार. आणि ही जी खरेदी आहे ती एकूण उत्पादनाच्या 25% म्हणजे 120 लाख टन हे देशाचं एकूण उत्पादन आणि त्याच्यापैकी जवळपास 30 लाख टन म्हणजे 25% खरेदी या ठिकाणी सरकार करणार आहे. आणि सरकारने 25% खरेदी केली तर बाजारभावात 200-300 ची तेजी 100% येणार. आणि लक्षात घ्या, याच्यामुळे बाजारभाव आपल्याला 15 ऑक्टोबर नंतर सुरुवातीला 5000 पार आणि डिसेंबर जानेवारी महिन्यात 5500 पर्यंत पोहोचताना दिसले तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. तर लक्षात घ्या मित्रांनो, 15 ऑक्टोबर नंतर मोदी सरकारची सुरू होणारी जी खरेदी आहे याच्यामुळे बाजारभाव तेजी येऊन 15 ऑक्टोबर नंतर तात्काळ बाजारभाव 5000 पार जाणार आहेत. आणि याच्यामुळे मित्रांनो आपल्याला 5000चा बाजारभाव 15 ऑक्टोबर नंतर मिळाला की तिथं मित्रांनो गरजेपुरतं सोयाबीन विक्री करून टाका, ज्याच्यामुळे आपला फायदा होणार. कारण भविष्यामध्ये प्रचंड तेजी येण्यासाठी आपल्याला आणखीन दिवाळी नंतरची वाट बघावी लागणार आहे. म्हणून दिवाळीच्या जवळजवळ कृपया सोयाबीनची विक्री करू नका, नाही तर आपलं नुकसान होऊ शकते. कारण 4-5 दिवस दिवाळीला बाकी असताना व्यापारी 100 रुपयानं भाव पाडतात आणि किराणा दुकानदार काय करतात मित्रांनो, किराणा मालाचे भाव त्या ठिकाणी 100 रुपयानं वाढवतात, म्हणजे आपलं दुहेरी नुकसान होतंय. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, 15 ऑक्टोबर नंतर 5000चा भाव मिळाला की 100% विक्री करून टाकायला हरकत नाही. पण किती? फक्त गरजेपुरतं. बाकी सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा एवढी आपल्याला विनंती. तर मित्रांनो ही होती सध्याची अपडेट की 15 ऑक्टोबर नंतर मोदी सरकारची जी खरेदी सुरू होणार आहे याच्यामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येऊन बाजारभाव 15 ऑक्टोबर नंतर आपल्याला सुधारताना दिसणार आहे आणि 5000 पार जाणार आहे. तर गरजेपुरतं सोयाबीन विक्री करा एवढीच आपणास विनंती. तर मित्रांनो हा जो संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, भविष्यात बाजारभाव कसा राहणार सोयाबीनचा याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.